सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. कशाच्या आधारावर द्या? तर त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसी यादीच्या कुणबी आणि मराठा एकच. इतकं प्रकाशा इतकं स्वच्छ असताना मग कायद्याची चौकट याच्यापेक्षा मोठी काय पाहिजे? जसं की अगोदर थोड्या सदुसष्टला थोड्या जाती होत्या, काही परत नव्वदला आल्या, चौऱ्याण्णवला आल्या, अशा थोड्या थोड्या ज्या वाढत गेल्या आणि आत्ता दोन हजार तेवीसला आणखीन पंधरा सोळा जाती त्याच्यात घालण्यात आल्या आत्ता. मग त्या जशात पोटजाती उपजाती त्यांचा व्यवसाय एक आहे म्हणून घातल्या किंवा ते मागास सिद्ध झालेले म्हणून घातल्या असा अर्थ धरूयात आपण. तर मग मराठा त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, मग कुणबी मराठ्यांचे पोट जाते, मग राहिलेले मराठे ही उपजात पोटजात म्हणून का घातली नाही? तुम्ही जर मागास सिद्ध या विषयावर बोलत असाल तर मराठासुद्धा तीन वेळेस मागास सिद्ध झालेला आयोगाकडून, मग हे सुद्धा कायद्याच्या चौकटीत आहे. पोटजात उपजात म्हणून जाती आणि मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देणं हे कायद्याच्या चौकटीत बसतंय.